शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनल Maratha tiger news या यूट्यूब चॅनलवरती. तर आज सोयाबीन या पिकाच्या संदर्भात थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारकडून 2023-2024 या वर्षाच्या सोयाबीनला 4600 रुपये प्रति क्विंटल असा हमी भाव जाहीर करण्यात आला होता. परंतु महाराष्ट्रात प्रति क्विंटल जो दर मिळत आहे तो हमी भावापेक्षा कमीच आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, काळजी करण्याचे कारण नाही. सोयाबीन या पिकाच्या भावात दमाने वाढ होण्यात दिसत आहे. तर आज बघूया कुठल्या बाजार समितीत सोयाबीन पिकाला मिळाला आहे जास्तीचा बाजारभाव. तर आज सोयाबीन पिकासाठी पहिली बाजार समिती आहे बाजार समिती आष्टी कारंजा. सोयाबीन आवक 46 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4450 रुपये, जास्तीचा दर 4575 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती बाभुळगाव, सोयाबीन आवक 240 क्विंटल, कमीत कमी दर 4205 रुपये, सर्वसाधारण दर 4600 रुपये, जास्तीचा दर 4700 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती नेर परसोपंत, सोयाबीन आवक 125 क्विंटल, कमीत कमी दर 4345 रुपये, सर्वसाधारण दर 4542 रुपये, जास्तीचा दर 4660 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे. बाजार समिती सिंदखेड राजा, तर आवक आहे 125 क्विंटल, कमीत कमी दर 4600, सर्वसाधारण दर 4625, जास्तीचा दर 4630 रुपये. बाजार समिती उमरगा, सोयाबीन आवक 1 क्विंटल, कमीत कमी दर 4500, सर्वसाधारण दर 4500 आणि जास्तीचा दर 4501 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती मुरुम, सोयाबीन आवक 19 क्विंटल, कमीत कमी दर 4545 रुपये, सर्वसाधारण दर 4545. बाजार समिती मुखेड, सोयाबीन आवक 10 क्विंटल, कमीत कमी दर 4600 रुपये, सर्वसाधारण दर 4650 रुपये, जास्तीचा दर 4725 रुपये. यानंतर औराद शहाजानी, शेतमाल सोयाबीन आवक 222 क्विंटल, कमीत कमी दर 4251 रुपये, सर्वसाधारण दर 4455 रुपये, जास्तीचा दर 4660 रुपये. बाजार समिती चाकूर, सोयाबीन आवक 22 क्विंटल, कमीत कमी दर 4251 रुपये, सर्वसाधारण दर 4458 रुपये, जास्तीचा दर 4550 रुपये. बाजार समिती औसा, सोयाबीन आवक 1356 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4647 रुपये, जास्तीचा दर 4682 रुपये. बाजार समिती अहमदपूर, आवक 899 क्विंटल, कमीत कमी दर 4600 रुपये, सर्वसाधारण दर 4514 रुपये आणि जास्तीचा दर 4685 रुपये. बाजार समिती मंठा आवक 6 क्विंटल, कमीत कमी दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 4250 रुपये, जास्तीचा दर 4400 रुपये. बाजार समिती किल्ले धारूर सोयाबीन आवक 9 क्विंटल, कमीत कमी दर 3511 रुपये, सर्वसाधारण दर 4400 रुपये आणि जास्तीचा दर 4450 रुपये. बाजार समिती वरोरा खांबाडा आवक 23 क्विंटल, कमीत कमी दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये, जास्तीचा दर 4300 रुपये. बाजार समिती लोणार सोयाबीन आवक 780 क्विंटल, कमीत कमी दर 4400 रुपये, सर्वसाधारण दर 4705 रुपये, जास्तीचा दर 5011 रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा सोयाबीन आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये. बाजार समिती चांदूर बाजार सोयाबीन आवक 71 क्विंटल, कमीत कमी दर 400 रुपये, 4000 रुपये, सर्वसाधारण दर 4250 रुपये. बाजार समिती परतूर सोयाबीन आवक 12 क्विंटल, कमीत कमी दर 4400 रुपये, सर्वसाधारण दर 4568 रुपये, जास्तीचा दर 4600 रुपये. बाजार समिती गेवराई सोयाबीन आवक 20 क्विंटल, कमीत कमी दर 4300 रुपये, सर्वसाधारण दर 4390 रुपये, जास्तीचा दर 4479 रुपये. बाजार समिती जामखेड सोयाबीन आवक 19 क्विंटल, कमीत कमी दर 4000, सर्वसाधारण दर 4100 रुपये, जास्तीचा दर 4200 रुपये. बाजार समिती वणी सोयाबीन आवक 797 क्विंटल, कमीत कमी दर 4325 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये, जास्तीचा दर 4715 रुपये. बाजार समिती तुळजापूर सोयाबीन आवक 475 क्विंटल, कमीत कमी दर 3700, सर्वसाधारण दर 4350, जास्तीचा दर 4625 रुपये. बाजार समिती मूर्तिजापूर सोयाबीन आवक 290 क्विंटल, कमीत कमी दर 4010, सर्वसाधारण दर 4335 आणि जास्तीचा दर 4660. बाजार समिती जिंतूर सोयाबीन आवक 75 क्विंटल, कमीत कमी दर 4400, सर्वसाधारण दर 4400 आणि जास्तीचा दर 4550. बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका सोयाबीन आवक 62 क्विंटल, कमीत कमी दर 4450, सर्वसाधारण दर 4500 आणि जास्तीचा दर 4550 रुपये. बाजार समिती वर्धा सोयाबीन आवक 43 क्विंटल, कमीत कमी दर 4415, सर्वसाधारण दर 4225 आणि जास्तीचा दर 4385 रुपये क्विंटल. यानंतर बाजार समिती वाशिम अनसिंग सोयाबीन आवक 300 क्विंटल, कमीत कमी दर 4350 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये, जास्तीचा दर 4700 रुपये. बाजार समिती बीड सोयाबीन आवक 65 क्विंटल, कमीत कमी दर 3200, सर्वसाधारण दर 4098, जास्तीचा दर 4560 रुपये. यानंतर बाजार समिती हिंगणघाट सोयाबीन आवक 1420 क्विंटल, कमीत कमी दर 3000, सर्वसाधारण दर 4000 आणि जास्तीचा दर 4780 रुपये. यानंतर बाजार समिती जालना, जालना बाजार समितीमध्ये सोयाबीन आवक होती 1997 क्विंटल, कमीत कमी दर 4100, सर्वसाधारण दर 4600, जास्तीचा दर 4625. यानंतर मुरुड, आवक 50 क्विंटल, कमीत कमी दर 4400, सर्वसाधारण दर 4500, जास्तीचा दर 4575 रुपये प्रति क्विंटल. यानंतर लातूर, सोयाबीन आवक 5942 क्विंटल, कमीत कमी दर 4351, सर्वसाधारण दर 4620 आणि जास्तीचा दर 4687 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती निफाड, सोयाबीन आवक 179 क्विंटल, कमीत कमी दर 4400, सर्वसाधारण दर 4575, जास्तीचा दर 4652 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती मेहकर, सोयाबीन आवक 1250 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये, जास्तीचा दर 4665 रुपये प्रति क्विंटल. यानंतर हिंगोली, सोयाबीन आवक 500 क्विंटल, कमीत कमी दर 4300 रुपये, सर्वसाधारण दर 4480 रुपये, जास्तीचा दर 4661 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती अमरावती, सोयाबीन आवक 2229 क्विंटल, कमीत कमी दर 4450, सर्वसाधारण दर 4500, जास्तीचा दर 4550 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बाजार समिती राहता, सोयाबीन आवक 6 क्विंटल, कमीत कमी दर 4201, सर्वसाधारण दर 4450, जास्तीचा दर 4523 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती मालेगाव वाशिम, सोयाबीन आवक 190 क्विंटल, कमीत कमी दर 4100 रुपये, सर्वसाधारण दर 4300 रुपये, जास्तीचा दर 4450 रुपये. बाजार समिती तुळजापूर, सोयाबीन आवक 50 क्विंटल, कमीत कमी दर 4575, सर्वसाधारण दर 4575. बाजार समिती कारंजा, सोयाबीन आवक 3000 क्विंटल, कमीत कमी दर 4150, सर्वसाधारण दर 4475, जास्तीचा दर 4735 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती सिल्लोड, सोयाबीन आवक 7 क्विंटल, कमीत कमी दर 4400, सर्वसाधारण दर 4400. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे आतापर्यंत आलेले सोयाबीन या पिकाचे ताजे बाजारभाव. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.